काळी कपडे व काळी रिबीन बांधून शासन प्रशासनाचा जाहीर निषेध. 13 डिसेंबर 1942 रोजी गारगोटी कचेरीवर क्रांतिकारकांनी केलेला हल्ला व या घटनेमध्ये ज्या सात हुतात्म्यांनी आपले बलिदान दिले त्यांच्या स्मृती चिरंतन राहाव्यात या उद्देशाने गारगोटी येथील कचेरीची इमारत वारसा स्थळ म्हणून जतन व संवर्धन करण्यात यावी यासाठी गेली 1.5 वर्ष आंदोलन चालू आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासून संबंधित सर्व मंत्र्यांना निवेदनं देऊन सुद्धा प्रशासनाने आडमुठी भूमिका घेत या ऐतिहासिक इमारतीचे नुकसान सुरू ठेवले होते. त्या विरोधात जनमानसात आक्रोश निर्माण झाला असून आजच्या ठिय्या आंदोलनाने त्याला वाचा फुटली आहे. काळा मंडप, काळे कपडे व काळी रिबीन बांधून कार्यकर्ते व नागरिकांनी शासन प्रशासनाचा जाहीर निषेध केला असून आजच्या या आंदोलनासाठी कॉम्रेड राम कळंबेकर, राहुल देसाई, प्रकाश पाटील, कॉम्रेड सम्राट मोरे, कॉम्रेड मच्छिंद्र मुगडे, के के भारतीय, धनराज चव्हाण, डॉक्टर राजीव चव्हाण, राजेंद्र यादव, मानसिंग देसाई, सौ सरदेसाई मॅडम, शंभूराजे पारखे, स्वप्नील कांबळे व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.